हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय अगदी चमचमीत टेस्टी नॉनव्हेजच्या चवीची मस्त मसालेदार अशी सोयाबीनची भाजी. अगदी ढाब्यावर सोया करी म्हणून जो पदार्थ मिळतो, जी करी मिळते, तर तेच आपण आज घरी बनवतोय. तर चला बघूया कशी बनवायची ते. आता मी गॅसवरती एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये लहान चमच्याने 2 चमचे तेल घ्यायचं आहे. हे तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर मी या मसाल्यांमध्ये 1.5 चमचा धने घेतलेले आहेत, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा जिरे, 1.5 इंच दालचिनीचा तुकडा, 6 ते 7 लवंग आणि 6 ते 7 काळी मिरी, त्याबरोबर 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे मसाले या तेलावरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटं भाजून घेतल्यानंतर बघू शकता याचा रंग बदललेला आहे, छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, सुगंध सुटलेला आहे आणि हे मसाले आपले आता भाजून झाले. एका दुसऱ्या प्लेटमध्ये हे मसाले मी काढून घेतले आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक मोठा कांदा या प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. या कांद्याबरोबर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, ते देखील कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घेऊया. पूर्ण असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही डायरेक्ट फ्लेमवरती हा कांदा भाजून घेतला विस्तवावरती तरीही चालेल. आता हा भाजून घेतलेला कांदा एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेतला. आता भाजून घेतलेला कांदा आणि मसाले एकदम बारीक असा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. पुन्हा मी त्याच कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आता हे जिरे थोडेसे फुलले की यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला तो परतून घ्यायचा आहे तेलावरती. 1-2 मिनिटानंतर कांदा छान भाजून झाला, परतला गेला की त्यामध्ये आपण वाटून घेतलेले मसाले आणि कांद्याचं मिश्रण घालायचं आहे. तर इथं आपण वाटून घेतलेले मसाले आणि कांदा, आलं लसूण मी घालून घेतलं. ते सगळं मी एकत्रच वाटून घेतलेलं होतं, वेगळं वाटून घेण्याची गरज नाही. तर आता हे मसाले तेल सुटेपर्यंत छान असे परतून घेऊया.
आणि बघू शकता तेल सुटायला सुरुवात झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतला आणि त्याची पेस्ट घातली. आता यामध्ये लाल तिखट घेतलेला आहे मी 1.5 चमचा, त्यानंतर 1 चमचा धने पावडर. आता हे मसाले म्हणजेच तिखट आणि धने पावडर देखील या मसाल्यांबरोबर छान परतून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, त्यासाठी 2 मिनिटं झाकण ठेवायचं. तर आता 2 मिनिटांनंतर बघू शकता बाजूनी तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. हे आपले मसाले तयार आहेत. आता यामध्ये आपण मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आणि त्यानंतर पिळून त्यामधलं पाणी काढलेले सोया चंक्स घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि 2 हिरव्या मिरच्या या प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. आता हे सोया या मसाल्यांबरोबर 1 मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचे. सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर या सोयांमध्ये आला पाहिजे. या प्रकारे हे सोया या मसाल्यांबरोबर मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, तर मी इथं 1 पेला पाणी वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, कारण भाजी थंड झाल्यानंतर त्यामधलं जी ग्रेव्ही असते ती ग्रेव्ही पूर्णपणे हे सोया शोषून घेतात आणि ग्रेव्ही त्यामध्ये अजिबात राहत नाही. तर थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर. तर मी इथं आता 1.5 पेला पाण्याचा वापर केलेला आहे. व्यवस्थित मिक्स केलं आणि याला 3 मिनिटांसाठी छान असं उकळू देऊया. आता शेवटी यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, मटन मसाला किंवा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसाल्यांपेक्षा चिकन मसाला आणि मटन मसाला यांचा फ्लेवर कडक असतो, ते मसाले स्ट्रॉंग असतात, त्यामुळं शक्यतो मटन मसाला किंवा चिकन मसाला वापरा. आता 2 मिनिटं झाकण लावून आपण ही भाजी शिजवून घेतली आणि बघू शकता छान असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि ही आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. पुन्हा वरून थोडीशी कोथिंबीर मी घालून घेतली. आता बघू शकता ही भाजी मस्त दिसते, दिसायला खूप छान अशी यामध्ये ग्रेव्ही तयार झालेली आहे. मी गॅस आता बंद करते आणि ही भाजी थोडीशी मी थंड करून घेतल्यानंतर बघू शकता भाजीचा रंग मस्त आलेला आहे. अगदी चमचमीत टेस्टी मसालेदार अशी ही आपली सोया करी खाण्यासाठी तयार झाली. तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. आजची ही माझी नवीन रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून नक्की सांगा ही सोया करी तुम्हाला कशी वाटली ते. Thank you.